अरे शांता, कुठून आंबे आणले? मस्त येऊन राहिली वाजता, मस्त गोड असतील आंबे.
आता माहित नाही बापा गोड आहेत का कसे आहेत तर खाऊन नाही पाहिली.
कोण आणला होता तो विकायला?
अहो हे मंजुळा काकू नाही का, त्यांनी आणला होता विकायला. मी गेली होती ना आता ललिताच्या घराकडे, हं त्यांच्या घरी होती, घेत होत्या बाया, तर घेऊन टाकली 2 किलो आंबे.
असा असा का भाव दिला तर?
60 रुपये किलो दिले ना, 50 रुपये किलो मागितला तर नाही दिला.
अरे चांगला दिला ना तरी. त्या दिवशी बाजारला गेलो होतो, तिथं विचारलं तर 100 रुपये किलो म्हणत होते आंबे. हं? चांगले दिला तरी 60 रुपये किलो.
ते बाजारात तर मिळतातच म्हणा 100 रुपये 80 रुपये किलो, पण आता काल परवा कोणतरी विकायला आणला होता म्हणे, तर 50 रुपये किलो दिला म्हणे. बाजूच्या गावच्या काहीतरी होता म्हणे, सायकलनं आला होता खरं.
असं का? जाऊ दे ना, 60 रुपये किलो काही महाग झाले का?
हो नाही झाले म्हणा महाग, पण म्हणला तिला आम्ही 2 किलो घेतो, हं 50च्या भावाने लावून दे. नाही म्हणाले बापा, मोठ्या चोमक आहेत काकू. 50च्या रेटनं नाही लावला तर नाही लावला, एक आंबा खायसाठी नाही देत होत्या. मोठ्या मुश्किलनं तो पांडू होता तिथं, तर त्याला दिला म्हणू म्हणू तोही.
असं का? ते काकाजी तसेच आहेत, ते त्यांच्या घरचे सगळेच तसे आहेत. आपला खाऊ ना दुसऱ्याला नाही देऊ असे वाले आहेत. ते चिकट आहेत ना, म्हणूनच त्यांच्या घरच्या मुलाचं लग्न लवकर जमून नाही राहिलं.
नाही हो नारायण बापू तसे नाही आहेत. आता जमेल, योगायोग यायचा आहे, योगायोग आला की बरोबर जमेल लग्न पण.
ते जाऊ दे, दे ना एक आंबा दे ना, खाऊ दे ना.
बापा खा ना तर, हं? खा, एक एक खाऊन घ्या, मग बाकीच्या आंब्याचा रस बनवीन.
अबे आंबे, मम्मी आंबे कुठले आहेत?
अरे अरे धुवून खा, धुवून खा, असाच नको खाऊ. जा 2-3 आंबे धु, पप्पाजींना दे एक आणि तूही खा.
हो हो आई.
अरे शांता, मी जातो ना वावरात आता.
चालला का आता? ठीक आहे ना, जा आंबा खाऊन घ्या एक आणि जा मग.
हो तर मी का म्हणतो, ते लोणच्याचे आंबे उतरवीन का आता?
अहो पण मलाही यावं लागेल ना, हं? दळण गिळण आहे का आणायचं तसाच. आता राहू द्या आज, उद्या आणून मग. अजून लोणच्याचा मसाला वगैरे मला आयता आयता करावा लागेल, मोहरी दळ धूळ करावं लागेल, साफसूफ करावं लागेल. राहू द्या, उद्या सकाळीच उतरावा, हं? मग विकायलाही चांगले होतील.
हो तर ठीक आहे ना, तसा करू मग.
अरे अरे सोनू, हं? तुला आंबा धुऊ म्हणली ना खा म्हणली ना, तसंच खायला बसला, गदा कटला नाही तर.
काही नाही होत ना आई, पुसलं तरी पुसून खाताव ना आंबा. वाव मस्त गोड आहे.
अरे सोनू, आंब्याचे पैसे नेऊन दे बरं 120 रुपये.
कोणाच्या घरी आई?
नारायण काकाच्या इथं नेऊन दे ना.
असता त्यांच्या इथले आंबे आहेत का?
हो हो नेऊन दे बरं बेटा.
हो नेऊन देतो, पहिले आंबा खाऊ दे मला.
जा ना पप्पाजीसाठी धुवून आण ना आंबा, हां एकटाच खाऊन राहिला तिथं.
हो हो आणतो आणतो.
शांता, आज रस बनवून घेशील रात्री आंब्याचा?
हो हो बनवीन ना आता, एवढे आंबे घेतले तर बनवीन नाही तर का? का बनवीन तर रसासोबत? शेवया बनवीन की पुऱ्या बनवीन?
तू पाय आपला विचार, काही बनव, शेवया बनव नाही तर पुऱ्या बनव.
शेवयाच बनवून घेईन मग.
नाही नाही, पुऱ्याच बनव ना.
मस्त आहो तुम्ही तर हं? आता शेवया बनवीन का पुऱ्या बनवीन म्हटली तर आपल्या मतानं बनव म्हणता आणि मग आता शेवया बनवीन म्हटली तर का म्हणता, पुऱ्या बनवशील म्हणता.
हा हा, बनव बनव, आपल्या मताने बनवतो.
माहीत आहे ना, आता पुऱ्या म्हणल्या तुम्ही तर मी पुऱ्याच बनवणार आहे. बापा, हा पोरगा का करते? आंबा धुवायला गेला की का करायला गेला तिकडे? ए सोनू, ओ कुंता, कुंता, मंजुळा, आंबे आणले का विकायला? हो मोठी बाई, आंबे आणली विकायला. थांब बापा, बोलवतो कुंताला. ओ कुंता, कुंता, दसेरी आंबा हो का मंजुळा? हो मोठी बाई, दसेरीचा आंबा आहे. घरी आहे का तर बूड आंब्याचा? नाही नाही मोठी बाई, आमच्या घरचे नाही आहेत. आमच्या घरी आंब्याचा बूड नाही आहे, वावरात आहेत. पण आमच्या घरचे या वर्षीचे आंबे फरलेच नाही. हो बाबा मंजुळा, आमच्या वावरातले ना नाही फरले यावर्षी आंबे. ते एक अर्धे एक अर्धे लागले होते, आता हव्या धुंदीनं झडले आणि काही बंदर. आता ते एक अर्ध्यांना कोण राखायला जाते बापा? आता मग हे घरचे नव्हे तर कुठले आंबे होत? हे ना माझ्या बहिणीनं पाठवलं. त्यांच्या घरी आंब्याचे तीन झाडं आहेत, तर तीन नाही मस्त फरले. बाई म्हणते तुमच्या गावी विकतीन का, पाठवू का? मी म्हणलं पाठव बापा, विकून पाहिन, विकतील तर ठीक. आता विकले गिकले मोठी बाई. हा ना, एक आखरीच्याच टोपला बाकी आहे, तीन टोपले विकले आंबे. असा का? घेतेत ना, घेतेत, गावातही घेतेत. का करून राहिली बाबा हे? आवाज देतो तर येऊन नाही राहिली. अरे काकू आल्या का? हं? खूप वेळ लागला ना. कोणता घरी गेलो होतो ना, आंबे संपले होते तर आता घरून हा टोपला धरून आली बापा. घे ना कुंता, घे ना आंबे घे ना. हं? नाही घेत का? घेतले ना आई मी आंबे. कधी घेतले आंबे? हं? आताच हे मंजुळा आली ना, मीच बोलत आहो तिच्यासोबत ना, तू आंबे कधी घेऊन टाकली? हो आई, ललिता ताईच्या घरी घेतला. त्यांच्या घरी विकत होत्या आंबे, तर मी होती आणि शांताताईनं पण घेतला. असं का? मला तर काही सांगितले नाही ना. आता घरी आले मी तर तुम्ही आराम करत होते म्हणून मग मी काही सांगितले नाही, नेऊन तिकडे ठेवली. असा असा हायल म्हणलं नसेल माझी सासू, सांगेन तर, म्हणून काही सांगितलं नाही. हे घ्या काकू, पैसे घ्या, 120 रुपये आहेत, पाहून घ्या बापा. हो हो, दिसलं ना, 50च्या दोन नोटा आहेत ना, एक 20ची नोट आहे. खाऊन पाहिली का कोणता? हं, कसा आहे आंबा? नाही नाही काकू, खाल्ली वगैरे नाही आंबा, गुड्डीनं खाल्ला, चांगला आहे म्हणत होती. आंबे घ्या आंबे, पिकले पिकले आंबे, गोड गोड आंबे, आंबे घ्या आंबे. हो सुमत्राबाई, घेते का आंबे? किती रुपये किलो दिला तर कोणता आंबे? 60 रुपये किलो दिला आहे आंबे. किती शायनी आहे हे मंजुळे. हां मोठी बाई, धरा एक आंबा अशी म्हणू नाही शकली का आई? तुम्हाला धर म्हणतेत का ते? हां, तिथं मगाशी ते पांडूलाच नव्हत्या देत, मोठ्या मुश्किलनं एक आंबा पांडूला दिला म्हणू म्हणू.
एक आंबा चाकायला द्या म्हणलं तर म्हणते माझ्या बहिणीचे आंबे होत, माझे आंबे राहिले असते तर दिलो असतो. बहिणीचे आंबे होत तर का मोजून दिलं का त्या बहिणीनं हिला? हं? एवढे किलो आहेत का काही म्हणून? भलतीच चालू बायको आहे येते. मागच्या वर्षी आमच्या घरी आंबे होते तर हं, येत होती तर दोन ना तीन आंबे खात होती आमच्या घरी मस्त बसून. अन पाय ना हं, आता बहिणीचे होत आंबे म्हणून का झालं? हं, धरा मोठी बाई एक आंबा नाही म्हणू शकली. आता हेच दिवस राहत नाही बसले माणसाचे. हं, या वर्षी नाही फरला तर का झाला, पुढच्या वर्षी फरतील आंबे, मग देतो हिला. येऊ तर ते घरी. जाऊ द्या ना आई, का करता तर माहित नाही. का जाऊ द्या? हं? का जाऊ द्या? माझ्या घरी येऊन खात होती, मी देत होतो तिला, आणि आज एक आंबा नाही देऊ शकली. चला आई चला, मी घेतली ना, हं? खाऊन घ्या दोन आंबे घेतले. अहो बापा कुंता, आंबे खायची गोष्ट नाही. हं? एक आंबा धरा म्हणलं नसतं, नाही दिलं असतं तर तरी चालला असता, पण मोठी बाई एक आंबा धरा म्हणलं असतं, हं? तर मला वेगळाच वाटला असता. उठ बापा, यांच्याही सुरू झाला आता. हिच्या जवळचा घ्यायलाच नाही पाहिजेत होता. हं? एक आंबा चाखायला नाही दिला, हं? कशाला घेतली मग आंबे? आई जाऊ द्या ना, का करता, नाही दिलं तर. हं, हिची सासूही तशीच होती, हेही तशीच आहे. अन हो वा कुंता, काहून घेतली तर तू त्या ललिताच्या घरी? हं? येणार तर होती ना इकडे आंबे धरून. आई मी तिथं नव्हती घेत, इकडे घरीच घेणार होती. घरी आल्यानंतर घेईन म्हटली, तर का म्हणायला बसल्या की काही गॅरंटी नाही म्हणतात, आता संपत आले आंबे, हं? तर मिळणार नाही म्हणतात, घेऊन घे म्हणाल्या. असा घेऊन घे म्हणाली ना, पैशासाठी मागे मागे आली नाही? हो ना आई, उधारी नाही ठेवू म्हणत होती. कावेरी ताईनं घेतला ना आंबे, तर त्या ललिता ताईनं दिला त्यांच्या आंब्याचे पैसे. म्हणत होती नुसती माझ्या बहिणीचे आंबे होत तर मी उधारी नाही ठेवत, हं? अशी तशी, बस तोच नांदा लावला होता ना तिनं, माझ्या बहिणीचे आंबे होत तर मी उधारी नाही ठेवत, तर मी नाही देत, घरचे आंबे राहिले असते तर दिली असती. बस हा तिचा चालूच होता. भलतीच शहाणी बायको आहे ना. हं? का परत होता का आम्ही? हं? 120 रुपये तिचे का बुडवणार होता? आली मागे मागे मागायसाठी तर. माझ्या घरचा किती वेळ माल नेला, हं? एक एक महिना पैसे नाही आणून दिले तर मी नाही गेली बाबा घरावर पैसे मागायसाठी. अहो ताई, तिच्या बहिणीच्या घरचे आंबे होत ना ते, हं? तर म्हणून म्हणून नाही ठेवत होती. येऊ दे तिच्या बहिणीला, सांगतो मज्जा चांगली. अशीच सांगितलीस का म्हणते बहिणीला आपल्या, हं? का उधारी नको ठेवशील बाई, कोणाला एक आंबा नको देशील खायसाठी. येऊ तर दे तिला, आली का येतेच मग इकडे घरी बसायला मांदी. हं? मग काढतो तिची चांगली वरात. आंबे घ्या आंबे, गोड गोड आंबे, पकले पकले आंबे, आंबे घ्या आंबे. बापा, सूर्यकांताच्या मशीनचा तर आवाज येऊन राहिला. हं? कपडे शिवून राहिली वाटते, पण बाहेर नाही निघत आहे. आवाज देते, घेते का तर. ओ सूर्यकांता, सूर्यकांता.
अरे मावशी, तुम्ही आणले का आंबे? मी म्हटलं कोणी असतील बा, हं? रोडाने जात असतील म्हटलं, कोणी आंबे विकायला आणला असतील म्हणून काही येऊन पाहिली नाही. असं का? आवाज आला होता का? मी म्हटलं तुला आवाज नाही आला असेल, मशीन चालवत होती तर. नाही नाही मावशी, आवाज वगैरे आला. असं आंबे आणले विकायला नाही? मस्त भरला आहे का आंबा तुमचा? नाही बाबा नाही, आमचे आंबे नव्हे ते. हं? माझ्या बहिणीच्या घरचे आंबे आहेत. असं का? तुमच्या इथं वावरामध्ये आंब्याचे झाड आहेत ना मावशी? हं? मागच्या वर्षी निघाले होते ना आंबे? हो हो, मागच्या वर्षी निघाले होते, पण या वर्षी नाही आहेत आंबे, फरलेच नाही ना. माझ्या बहिणीनं पाठवला विकशीन बाई म्हणून, मी म्हणलो ठीक आहे विकून देईन. आले बापा, चार टोपले आंबे होते, आता एवढेच राहिले. मस्त गोड आहे आंबा, हं? कोणी म्हणतात खातात ना, गोड आहे म्हणतात. घेऊन घे ना तू. का भाव दिले तर मावशी आंबे, का भाव दिले? सस्तेच दिले, 60 रुपये किलो. कुठं सस्ते आहेत तर काकू? हं? कालही एक जण आला होता, तो 50 रुपये किलो देत होता आंबे. दिला असेल बापा, पण मी 60 रुपये किलोच देत आहे आंबे. आता सगळ्यांनी घेतले ना, हं? तीन टोपले आंबे विकले आणि इथलेही थोडासे विकले, 60 रुपये किलोच विकले. मग घेतले का तर त्याच्याजवळचे आंबे? नाही नाही मावशी, नाही घेतले. कशी करू बापा, हं? 6 महिने झाला या मावशीनं ब्लाऊजचे पैसे नाही दिला आहे. हं? घेऊन टाकू का 2 किलो आंबे? हं? 120 रुपये आहेत, कटून जातील नाही का? काहून तर कशाचा विचार करून राहिली? हं? 2 किलो आंबे का 1 किलो आंबे घ्यासाठी मागे पुढे पाहून राहिली का? हं? रोजचे कपडे शिवते, नाहीतरी 300, 400 रुपये, 500 रुपये रोजी कमावते आणि 1-2 किलो आंबे घ्यासाठी मागे पुढे पाहून राहिली. का मावशी, 400-500 रुपये कमावते का मी रोजचे? हं? शहर आहे का? शहरात मस्त होते रोजी. मस्त एक ब्लाऊज शिवला 400, 300, 500 रुपये ब्लाऊजची शिलाई आहे. आपल्या खेड्यामध्ये कुठं शिलाई आहे? हं? उलट्या त्या शहरातल्या बाया इथं आणतात शिवायला आणि कटोरीच्या ब्लाऊजचे 60 रुपये आणि अस्तरचे शिवला तर 100 रुपये. हं? कुठं आहे मावशी शिलाई? आहेच नाही ना. कुठून कमवीन बापा रोजचे 400-500 रुपये? हां, पण 200-250 रुपये होते रोजचे. मग विचार करावा लागते ना सगळाच. हां, घे घे, जास्त विचार नको करत जाऊ. हो, घेतो ना मावशी. आणि शहरामध्ये मस्त नगदी शिलाई मिळते. हां, आणि आपल्या खेड्यामध्ये नगदी देतात का? म्हटलं तर कुठं घर सोडून जातो का मी, देईन नाही का, असे बोलतात बापा. मग आता का करावा माणसानं? मला पाहून टोमका मारून राहिली का बापा? माझे 120 रुपये बाकी आहेत तर. हं? हो बरोबर आहे, मला पाहूनच टोमका मारून राहिली. तेवढी चालू आहे सूर्यकांता. हो बापा सूर्यकांता, माझ्यावरही आहेत तुझे शिलाईचे पैसे. अरे अरे मावशी, तुम्हाला नाही म्हटली बापा, हं? तुम्हाला नाही म्हटली. असे पुष्कळ जण आहेत ना, उधारी नेतात, आणून नाही देत.
मावशी 50 रुपये लावून द्या ना. हं? 50 रुपये लावून द्या, 2 किलो घेऊन घेते. नाही बाई सूर्यकांता, 50 रुपये नाही लावत. हं, सगळ्या जणीला मी 60 रुपयेच किलो आंबे दिले आणि आता तुला 50 रुपये देईन तर का म्हणतील? त्यांना कोण सांगते मावशी? हं? नाही सांगत मी, कोणालाच नाही सांगत. असं तर मावशी 1-2 आंबे सडतात. हं? आणि काय होते 10 रुपये कमी घेतला तर? नाही ना बाई, हं? नाही नाही, माझ्या घरचे आंबे नव्हेत ना, नाही तर दिली असती 50 रुपये किलो दिली असती. माझ्या बहिणीच्या घरचे आंबे होत बेटा. ते मावशी ना, मावशी काही देत नाही 50 रुपये किलो. दे बापा, आता नाहीच म्हणत आहे तर दे, 2 किलो दे बापा मावशी. उतरवू लागू का मावशी? नाही नाही, उतरवतो ना. जास्त आता आहेत नाही, थोडासेच आहेत, उतरवते. घे घे पाय बाबा. हं, सूर्यकांता निवड. का मावशी पूर्ण छाटी माल आहे. हं, चांगले चांगले आंबे तिकडे विकून आले. नाही ना बापा, कुठं छाटी माल आहे, चांगलेच तर आंबे आहेत. नाही नाही, तरी तेवढा फ्रेश माल आहे नाही. काय बापा, घेत असतील तर घे, नाही तर राहू दे. आता जसं आहे तसं आहे. घेऊन घेतो ना बापा, शिलाईचे पैसे कटून जातील, नाही तर काही 12 महिने तर हे मावशी पैसे देत नाही. का म्हणते मग, घेऊन राहिली का की जाऊ समोर? मावशी घेतो, पण ते तुमच्यावर पैसे आहेत ना 120 रुपये शिलाईचे, तर ते मग काटपीट करून टाका. हं, मी पैसे काही देत नाही बापा. वाटलंच होतं मला, म्हणूनच तर घेऊन राहिली, माझ्यावर पैसे आहेत म्हणून. नाही तर तू का घेणार होती का? हं? तू काही घेत नाही. काय म्हणता मावशी मग? हं? घे ना बापा, घे ना, केव्हाही मला पैसे द्यावाच लागतील. ठीक आहे, घेऊन घे. आता राहून गेले बाई तुझे पैसे. हं, देतो देतो म्हणले, कोणते ना कोणते कामं येऊनच राहतात. नाही नाही मावशी, माझ्याकडे पैसे नाही आहेत ना म्हणून म्हटली, नाही तर तसं काही नाही. मला माहीत आहे ना तुम्ही आणून देता पैसे म्हणून. हो हो, घे घे, काटपीट करून टाक बापा. घे घे, निवड पटापट. हो हो मावशी, निवडते.
महेंद्राची आई मस्त आरामात बसली ना तू तर.
का म्हणतो जी, तुमचा जीव कसा लागते मी आरामात बसली तर? हं? आताही नको बसू का आरामात? आता सून आली घरी तर. आजपर्यंत तर कामं कामं करतच आली, 5 मिनिट हात रिकामा नव्हता राहत माझ्या. हं? आता थोडाशी बसली तर बापा तुमच्या डोळ्यातच सलून राहिली मी तर. मस्त म्हणून राहिले ना तुम्ही तर. हं? मस्त आरामशीर बसली म्हणून.
<laughs> नाही नाही, मजाक करत आहो.
नाही नाही, सगळं माहीत आहे तुमच्या, काही मजाक बिजाक करून नाही राहिले तुम्ही.
अरे नाही बापा, मजाक करत आहो ना. हं? महेंद्राची आई, हं? एकटी सुनबाईला स्वयंपाक करायला लावताय का? हं? माहीत आहे का सगळा सामान कुठं आहे, हा कुठं आहे म्हणून? हं? इकडे येऊन बसली तू. हं? ते एकट्या करतील का बरोबर?
अहो नाही ना, मलाही समजते. हं? फोनवर बोलून राहिली म्हणून मी इकडे आली. आईला फोन लावला ना आपल्या, फोनवर बोलत आहे. तर स्वयंपाक मांडायचीच आहे, मग सांगते मी.
नाही, तुम्हाला चांगला नाही वाटत असेल इथं बसली तर. जाऊ का मी? जाऊ, उठून जाऊ?
नाही नाही, मला काहून नाही चांगलं वाटेल, सांगत आहो तुला. हं? आता पहिला दिवस सुनबाईचा, तर सामान गिमान माहीत नाही आहे ना, सगळं सांगशील नाही का?
हो ना जी, मलाही समजते ना. हं? का असे सांगून राहिल्या तुम्ही जसं सगळे कामं मी तिच्यावर सोपवून टाकतो आता. नाही आहे बापा, आता मी जवानच आहे, काही एवढी म्हातारी नाही झाली सगळी कामं तिला सांगेन तर. पण समोर समोरही नाही करत. हं? करीन मी, बरोबर करीन आपल्या मताने. तसेही मग सुना डोक्यावर चढतात समोर समोर कामं केला तर.
असं तुला मोठा नॉलेज आहे.
बापा, मोहल्ल्यात आहेतच नाही का सुना ना सासवा? माहीत नाही होत का? हं? कोणाच्या घरी कोणाची सून कशी वागते, कशी सासू वागते म्हणून सगळं माहीत राहते. हो, ते सगळं जाऊ द्या. मी काय म्हणते, आता सत्यनारायणची कथा ठेवून देऊ. हां, तर पंडितजीला विचारून घ्या कोणत्या दिवशी ठेवायची तर.
हो हो, उद्याच जातो आणि विचारतो. गणेशच्या सुट्ट्या किती तारखेपर्यंत आहेत?
आहेत म्हणे अजून 8 एक दिवसाच्या. आई, अरे माधुरी बेटा बोल. आई, कशाची भाजी बनवायची आहे? हो हो, सांगते ना. झाला का बोलून? हां, फोन लावली होती ना आपल्या आईला? हो हो, बोलून झाला. काय म्हणतात इनबाई? काही नाही आई, आंब्याचा रस बनवून राहिली आई. असं का? आपणही बनवून ना आंब्याचा रस. हं, गणेशनं आंबे आणले आहेत. ठीक आहे, नाही बनवू. चल चल, मी सांगते तुला कुठं कुठं का का आहे तर. हो आई, चला. महेंद्रजी, झाली झोप?
अरे कुठे झोपलो होतो? हा, आराम करत होतो, थोडा थकला होतो तर तुला बस म्हटलं तर इकडे आली तू.
आईचा फोन आला होता ना, आईसोबत बोलत होती.
का करून राहिली आता तू?
आता स्वयंपाक बनवत आहे.
असं का, स्वयंपाक बनवून राहिली का?
काहून, का पाहिजे तुम्हाला?
आता काय सांगायचं बापा का पाहिजे म्हणून. कर कर स्वयंपाक कर. माधुरी, कसं वाटते तुला इथं? करमते वगैरे ना?
हो हो.
काही लागला वगैरे तर सांगत जा मला.
हो ना महेंद्रजी, सांगेन ना. बरं आता जाऊ मी?
कुठं चालली?
अरे बाबा, काय झालं तुम्हाला? हा, आता मी स्वयंपाक करायला चालले ना किचनमध्ये.
ए हो खरं. हा जा जा जा, तू जा. थांब थांब माधुरी.
काय झालं?
एक ग्लास पाणी पाहिजे.
हो ठीक आहे ना, आणते. सुनबाई, ओ सुनबाई. हो हो, आले आई आले. ए सोनू, ए सोनू, अरे ए सोन्या.
काय झालं आई?
नालाय का, काय झालं म्हणते? अ ते सगळेचे सगळे आंबे खाऊन टाकला?
नाही आई, मी पूर्ण आंबे नाही खाल्लं.
मग मग कोणा भूतानं खाल्लं का? हा, तिथं फक्त 3 टन आंबे आहेत. आता म्हटलं रस बनवते चांगला, हा रस आणि म्हटलं पुऱ्या बनवते, पाहायला गेली तर 3 टन आंबे आहेत.
आई, मी तर फक्त 5 आंबे खाल्लो.
असा 5 आंबे खाल्ला नाही? एवढे आंबे खावा लागतात का? हा, तुला माहीत होता ना रस बनवणार आहे म्हणून? मग बाकीचे 16 आंबे आले होते ना, 5 खाल्ला, मग बाकीचे आंबे कुठे गेले?
माहित नाही आई, मी तर फक्त पाचच आंबे खाल्लो बापा. मस्त गोड आहे तर खाऊ खाऊसे वाटला तर खाल्लो. पप्पाजींना दोन झाले ना?
असा सात झाले, मी एक खाल्ली, आठ झाले. मग हं? मग पाहिजेत ना अजून आंबे.
आई, भाऊनं खाल्लं असेल.
असं आता भाऊच्या नाव भर नाही तू.
काय झालं आई, काहून एवढी गुस्सामध्ये आहे?
आता गुस्सा नाही तर का करू? हां, 2 किलो आंबे घेतली, ते 2 किलो आंबेमधून फक्त 3 टन आंबे आहेत. रस बनवीन म्हटली तर सहा तरी आंबे पाहिजेत ना.
आई, मी तर दोनच खाल्ले रे बापा आंबे.
बापा, तू दोन आंबे खाल्लो म्हणते, हां, हा पाच खाल्लो म्हणते आणि तुझ्या पप्पांनी दोन खाल्ले. किती झाले बाबा? पाच ना हे चार, नऊ झाले. मी एक खाल्ली, 10 झाले. मग अजून सहा आंबे पाहिजेत ना. 16 आंबे आले होते 2 किलो मध्ये. ए सोनू, कुठे पळाला हा?
आई, या सोनूनच खाल्लं ना आंबे, हं, म्हणूनच पळाला हा.
शांता, काय झालं? हं? सोनू तिकडे आला ना धावत? आणि काहून हं? तू काहून रागाने एवढी लाल झाली हं?
अहो, का सांगू बापा, आता रस बनवीन म्हटली, हं? 3 टन आंबे ठेवले आहेत वाचवून, हं? म्हणून पडाला तो विचारली तर.
का शांता, तू पण हं? त्याच्यासाठी एवढा लाल व्हावा लागते का? 1 किलो बोलावून घे ना, असतील ना त्यांच्या घरी वाचले आंबे. जा बरं विशाल, जा, 1 किलो घेऊन आण नारायण काकाच्या इथून.
अहो, पण एका वेळेस एवढे आंबे खावा लागतात का? हं? खायचंही हे राहते ना.
आता खाल्ल्यानंतर खाऊ दे ना तूही ना. तर बघितलं मंडळी, आता शांता बनवणार होती रस आणि मस्त पुऱ्या. तर ह्या आमच्या लहान साहेबानं आंबेच खाल्ला. आता रागवली आहे बापा शांता.
आता रागवू नाही तर काय मी? हं? आता मस्त रस बनवीन म्हटली तर आंबे गायब. <laughs> चला, आता नाही रागवत मी. तर सांगा मग, कोणाकोणाच्या इथं असं होते सांगा, कमेंट्समध्ये सांगा. तर मग ही व्हिडिओ आजची कशी वाटली तुम्हाला? व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा.